Maratha समाजाच्या वतीने महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांना आज कसपटे कुटुंबाच्या भेटीदरम्यान जाब विचारण्यात आला. ANC कार्यकर्त्या मयुरी जगताप आणि अश्विनी कसपटे यांच्यासह अन्य पीडित भगिनींना न्याय मिळवून देण्यात महिला आयोग कमी पडला हे आपण मान्य करा, अशी थेट मागणी धनंजय जाधव आणि अश्विनी खाडे यांनी केली. चाकणकर यांना प्रोटोकॉलच्या चौकटीत न राहता प्रत्यक्ष न्यायासाठी कार्यरत व्हा, अशी परखड शब्दात सुनावणी करण्यात आली. यावेळी मराठा समाजाचे राजेंद्र कोंढरे, धनंजय जाधव, बाळासाहेब आमराळे, राकेश गायकवाड, गणेश मापारी, जितेंद्र कोंढरे, उत्तम कामठे, अनिकेत भगत, आतिश शेडगे, राकेश रेपाळे, तानाजी शेवाळे, अनिल बालवडकर, संतोष कराळे, अश्विनी खाडे, हर्षा मोरे, सारिका जगताप, श्यामल मोहोळ, पूजा जाधव मोरे, श्रुतिका पाडळे, कामिनी मेमाणे आणि भाग्यश्री बोरकर उपस्थित होते. यावेळी समाजबांधवांनी वैष्णवी हगवणे हत्याकांड तसेच मराठा समाजातील विवाह समारंभांमधील अडचणी यावरही अध्यक्ष चाकणकर यांना थेट सवाल केले आणि लवकरात लवकर ठोस कृतीची मागणी केली.